खाजगी सावकारावर कारवाईसाठी पाटील कुटुंबियांकडून आमरण उपोषण करण्यात आलंय. तर खाजगी सावकारावर कारवाई करावी या मागणीसाठी कोल्हापूर जिल्ह्यातील आकुर्डी या गावातील एक कुटुंब गेल्या दोन दिवसापासून जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषणाला बसलंय. नेमकी या कुटुंबियांची काय मागणी आहे, कोणता न्याय ते या प्रशासनाकडे मागतायत, याचाच खास आढावा घेतला आहे आपले प्रतिनिधी सलमान जमादार यांनी.
कळे नजीक असलेल्या आकुर्डे गावातील एक कुटुंब गेल्या दोन दिवसापासून जिल्हाधिकारी कार्यालयासमोर अमरण उपोषणात बसले आहे. नेमकी त्यांची मागणी काय आहे, सावकारकीला कंटाळून त्यांनी हा पाऊल उचललेला आहे, नेमकं काय त्यांची मागणी आहे हे पाहण्यासाठी आज आपण आलो आहोत. तर पाहू शकता की जे कुटुंब आहे ते संपूर्ण कुटुंब या ठिकाणी जे दोन दिवसापासून उपोषणाला बसलं आहे. अ, खाजगी सावकारकीच्या विरोधात का, का, कारवाई करावी यासाठी जे हे कुटुंब आहे या ठिकाणी बसले आहे. नेमकी आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत नेमकी त्यांची मागणी काय आहे आणि प्रशासनाकडून त्यांना काय हवं आहे. चला तर मग दादा नमस्कार, आपलं नाव काय?
श्री विठ्ठलानंदा पाटील.
आपण दोन दोन दिवसापासून इथं उपोषणाला बसला आहात, नेमकी काय तुमची मागणी आहे, काय नेमकं पहिल्यापासून सांगा.
एकोणीस बारा दोन हजार तेवीसला एका खाजगी सावकारावरती तक्रार केली होती. त्यानंतर एस पी साहेबांनी ते पैसे माझे रिकव्हर करून दिले. परत त्याच खाजगी सावकारांनी माझ्या मुलग्याला उचलले पैसे दिल्यानंतर, आणि मुलग्याला उचलून मुलग्याला हे करून माझं चेक काढून घेतलेत. अं, मुलग्याला ओलीस ठेवून चेक काढून घेतलेत आणि माझ्याकडनं पैसे सगळे काढून घेतलेत टप्प्याटप्प्यानं. आणि मी त्यासाठी वारंवार प्रशासनाकडे न्याय मागितला, त्यांच्यावर गुन्हा दाखल व्हावा, त्यांच्यावर कारवाई व्हावी, त्या सावकारांच्या किडनॅपिंगची केस व्हावी, तरी देखील अं, दखल घेतलेली नाही. एस पी साहेबांनी आदेश पण दिला कळे पोलीस स्टेशनला त्यांच्यावर गुन्हे दोन नोंद करा. वेळोवेळी मला जबाबला बोलवलं पण त्यांच्यावर कारवाईच केली नाही.
साधारण किती दिवस झाले या गोष्टीला की
एक वर्ष झालं. एस पी साहेब, अं, जिल्हाधिकारी साहेब, अं, पोलीस महानिरीक्षक, मुख्यमंत्री साहेब, गृहमंत्री, अं, शु- शुक्ला मॅडम यांना भेटलो मी, तरी पण त्याच्यावर काही कारवाई झालेली नाही. आणि याच्यावर दबाव आणला जातोय माझ्यावर, ते मिटवायचं, मिट तुझ्यावर खोटे गुन्हे दाखल करेल. मी म्हटलं माझ्यावर बिनधास्त करा, मी काही गुन्हाच केलेला नाही, तर मी गुन्हा केलाय पैसे परत देऊन, आणि मी हेच मोठा माझा गुन्हा झालाय, त्याच्यापेक्षा काही नाही, माझ्यावर कुठल्याही प्रकारचा गुन्हा दाखल करा म्हणून मी सांगितलं.
साधारण किती रक्कम घेतली होती आणि तुम्ही किती परतावा त्यांना दिला होता?
माझ्याकडे पाच लाख, मी पा-, तीन आणि दोन लाख पाच लाख घेतले होते, तेच ऑनलाईन स्वरूपात माझ्याकडे त्यांनी छत्तीस लाख रुपये घेतलेत, छत्तीस लाख रुपये घेतलेत. परत मी तक्रार केल्यानंतर मला परत दिलेत पैसे त्यांनी, एस पी ऑफिसनं कारवाई केल्या, परत दिलेत पैसे. परत माझ्या मुलग्याला ओलीस ठेवलं, शाळेतून येताना उचललं आणि परत पैसे माझ्याकडनं डबल काढून घेतले.
अं, ज्या व्यक्तीने हा तुमचा दबाव टाकलेला आहे किंवा जो खाजगी सावकार आहे यांचे काय नाव आपल्याकडे किंवा हे काय आहे का?
अ, खाजगी सावकार म्हणजे, अ, मोठी ओळख आहे त्याची, त्यांची त्यांच्या जागेतच पोलीस स्टेशन आहे, कळे पोलीस स्टेशन हे खाजगी सावकाराच्या जागेतच आहे. अशोक राजाराम पाटील भाडे तत्वावर त्यांच्या जागेतच आहे. त्यामुळे त्यांच्यामुळे बऱ्याच आत्महत्या झाल्या, त्याची पण उकल व्हावी.
चार पाच आत्महत्या त्यांच्या सावकारकीच्या ह्याच्यातनं झाल्या, ते तशाच प्रकरण पेंडिंग आहेत गेले सात आठ वर्षातली, ती पण बाहेर यावीत ही बी माझी प्रशासनाला विनंती आहे. कारण त्यांनी त्या पोलीस स्टेशनच्या आधार घेऊन, म्हणजे पोलीस स्टेशन माझ्या जागेचा आधार घेऊन लोकांना लुटलंय तर लुटलंय, दबाव टाकल्यामुळे खूप आत्महत्या झाल्या, त्याचं पण बाहेर पडावं. हे सगळे प्रकरण आहेत ना बाहेर आत्महत्या केलेल्या काही लोकांनी, त्या बाहेर पडाव्या. त्या कशासाठी पडाव्या? कुटुंबावर दबाव आणून, पोलिसांच्यावर दबाव आणून ते प्रकरण थांबवलेले आहेत. ती तपासाची तक्रारी केलेल्या माणसांनी मागे घेतलेले आहेत त्यांच्यावर. फक्त मीच असं आहे की शेवट पण त्यांच्या विरोधात टिकलो.
एकतरी अशी परिस्थिती आहे की इतका व्यक्ती आहे की जो सरकारवर किंवा पोलीस प्रशासनावर दबाव टाकतोय तुम्ही तुमचं म्हणणं आहे. मग तू इतकं तुमची मनाची तयारी तुम्ही काय केली आहे की सध्या ती त्या मनाचं
मी आता आमच्या कुटुंबियांना असंच ठरवलं फायनली, म्हणजे शेवटचाच विचार, यात मरायचं होऊ दे, मरायचं होऊ दे, पण न्याय मिळवूनच मारायचं. यात शेवट झाला तरी चालेल. आता एवी ती डायरेक्ट म्हणजे काही धमकी पण मला आलेले आहेत की तुला एस पी ऑफिस मधनं तुझं मान घेऊन जाईल, मुंडकं घेऊन जायची ताकद आहे आमची, तू कुणाकडे जायचं तिकडे जा, एवढं केलेलं आहे त्यांनी माझ्या विरोधात. म्हणजे तरी पण मी घाबरलेलं नाही. आता काय करते ते करू दे, मला शेवटी ऑलरेडी आम्ही मेल्यासमानच आहे. त्यांच्या न्याय मागताना मेलो तर काही फरक पडणार नाही, आणि ऑलरेडी ते इथून बाहेर गेलो तरी पण मला ठार मारणार आहेत. त्यापेक्षा मी शेवटच, जीवनाचा शेवट होईल या हिशोबानंच इथं बसलोय आम्ही.
अं, तुम्ही आता दोन दिवसांनी बसलाय तर जिल्हाधिकारी भेट झाली तुमची, काय
नाही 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 कार्यालयीन अधिकारी कुणी आलेले नाहीत. त्यांना मी भेटून पण सांगितलेलं आहे, त्यांचा फोटो पण तुम्हाला दाखवतो. येडगे साहेबांना वगैरे सगळ्यांना भेटलोय. एस पी साहेब रजेवर होते त्यामुळे त्यांची भेट झाली नाही, पण इथलं कुणीही भेटायला आलेलं नाही.
प्रशासन कुठेतरी भीती आहे असं तुम्हाला वाटतंय का?
प्रशासन पूर्ण दबावाखाली काम करते खाजगी सावकारांच्या, आणि प्रश्न कळायचा नाही, पूर्ण जिल्ह्यातल्या सावकारांच्या दबावाखाली प्रशासन आहे. मग काय हे ते प्रशासनालाच माहित, पण दबावाखाली आहे.
आता जवळपास दोन दिवस झालेत, अजून किती माहिती आहे, किती दिवस बसा असं तुमची तयारी आहे म्हणा?
मृत्यूच्या शेवटी क्षणापर्यंत असं सकाळी आम्ही ठरवलंयच, शेवटच्या क्षणापर्यंत न्याय मागायचा.
अं, वहिनी, खरा घराची एक जबाबदारी आम- स्त्रीवर असते. आज तुम्ही देखील या ठिकाणी बसला, घरदार सोडून तुम्ही या ठिकाणी आलात, तर काय लेकू मनामध्ये सध्या काय सुरू आहे?
मनामध्ये माझ्या मिस्टरांना न्यायच मिळावा एवढीच इच्छा आहे.
एक महिला म्हणजे पाच रुपये कोणाला असेल तर महिलाला गुरु लागले असते, पण एखादी आपल्या मुलाचं अपहरण होतं, पैशाची मागणी केली जाते, नेमकं कसं वाटतं तुमचं?
भीती वाटतेच की मुलगा शाळेला जातोय आणि तिथून उचलून नेतात मुलग्याला आणि दबाव आणतात मिस्टरांना की पैसे दे तर मुलग्याला सोडतो. असं जवळजवळ एक वर्ष झालं साहेब आता हे चालू आहे आमच्या मागं. एक वर्ष झालं आम्ही असं एस पी साहेबांना कळेच्या पोलीस स्टेशनमध्ये येतोय, खरं आमचं गुन्हाच दाखल करत नाही.
मग काय नेमकी काय प्रशासन मागणी कराल तुम्ही?
आमचे आमचे फक्त पैसे मिळू द्यात आणि आम्हाला न्यायाने आमची बदनामी खूप झाली आहे. गावात सुद्धा आमची बदनामी जास्त केली आहे.
गावामध्ये बदनामी झालेली आहे, मनामध्ये भीती आहे की पुढे बाबा काय होईल किंवा काय अशा भीती आहे का?
होय, भीती आहे, कारण की आता ह्यांना एकटं पण सोडू शकत नाही.
त्यामुळे भीती आहेच.
एकंदरीत जर पाहिलं तर तुम्ही आता म्हणजे दोन दिवसापासून उपोषणाला बसला आहात, पूर्ण स- म्हणजे पूर्ण फॅमिली तुमची त्या ठिकाणी आहे. मग सध्या गावाकडून किंवा गावात काय सपोर्ट तुम्हाला मिळतो दिसतोय असा?
नाही नाही, सावकारांच्या आमच्या सोबत कुणीही आलेलं नाही, गावातलं नाही, भागातलं कुणीच नाही. एवढा त्यांचा प्रेशर आहे, दबाव आहे तिथं. कुणी कुणी आलेलं नाही, कुणी म्हणजे नातेवाईक देखील आलेलं नाहीत का सावकारांचं एवढं दबाव आहे तिथं. कुणी जरी मला मदत करायचं जरी आलं इथं, म्हणजे सोबत का बसला विचारायला आलं तरी त्या- त्याचं आयुष्य उद्ध्वस्त करतील.
अ,
हिची लॉबी खूप मोठी आहे. ही सावकार नुसता एक अशोक पाटील नाही, त्याच्या मागे सफेद पोश पण माणसं आहेत पैसे पुरवणारी, दहा टक्क्यानं पाच टक्क्यानं त्यांना देणारी, आणि चाळीस पन्नास लोक आहेत अशी की त्यांचं पैसे वाटणारे इथं आणि वसूल करून देणारी, अशी व्हाईट कॉलर पण त्यात आहेत माणसं.
अ, आता तुम्ही दोन दिवसा बसलाय तर दोन दिवसापासून काही कॉल वगैरे तुम्हाला किंवा मेसेज वगैरे किंवा दबाव टाकण्याचा प्रयत्न तुमच्या केला?
नाही नाही, कडे पोलिसांचा फोन आला होता, उपोषण थांबवा, आपण बसून मिटवूया एवढाच. ते कशाला तू नादाला लागतोस त्यांच्या, ती वांड आहे तसं तसं फोन आलं होतं त्यांचं मला. मी म्हटलं माझं पैसे बिशे बाजूला राहू दे, मला न्याय मिळाला नाही तेच. माझ्या मुलग्याला त्यांनी मारलं असतं, बाकी मी काय करणार होतो? आणि एवढं करत असताना म्हणजे मारल्यानंतर गुन्हा दाखल होणार का? मी हे पण बोललो त्यांना, म्हणजे मा- मी चेक दिले त्यांना साठ सत्तर लाखाचं सह्या करून, ब्लँक चेकवर सह्या करून दिले, म्हणून माझ्या मुलग्याला सोडलं. मग मारल्यानंतर गुन्हा दाखल करणार का? म्हणजे काय गमावल्यानंतर मग आता आम्ही मरतोच, मेल्यानंतर तरी न्याय देईल ना जिल्हाधिकारी कार्यालय, एवढीच अपेक्षा आहे आमची.
आता मग पुढील तुमच्या जीवास धोका निर्माण होऊ शकतो किंवा असे कोण कोणत्या काय त्यासाठी काय?
हा, त्या खाजगी सावकारांची लॉबी खूप मोठी आहे, त्यांच्याकडे मर्डर मधली माणसं आहेत, खुनी गुन्ह्यातनं सुटलेली. माझ्या जीवितास धोका आहेच शंभर टक्के. मी कलेक्टर साहेबांना पण बोललोय, मला ती ठार पण मारू शकतात, एस पी साहेबांना पण बोललेलो आहे मी. माझ्या जीविस जीवितास काय बरं वाईट झालं माझ्या कुटुंबियाचं तर सर्वस्वी जबाबदार प्रशासनाची राहील, कारण मी वेळोवेळी तक्रारी पण केल्या, माझ्या जीवितास धोका आहे, त्याबद्दल मी प्रशासनाकडे तक्रार केली. आत्ता पण मी तुमच्या माध्यमातून सांगतोय की ब- माझं काहीतरी बरं वाईट झालं तर सर्वस्वी जबाबदारी प्रशासनाची राहील, कारण ती कुठल्याही थराला जाऊ शकतील.
अ, एकंदरीत पाहिलं तर आपण सध्या बीडमध्ये झालेले प्रकार असेल, परभणीमध्ये झालेले घडलेले प्रकार असेल, याला पाहिलं तर बिहार झालाय का असं वाटतं आपल्याला, पण कोल्हापूरमध्ये ते पाहिलं तशीच परिस्थिती निर्माण होत आहे का असं देखील असं वाटत आहे. तर हे कुटुंब न्यायासाठी या ठिकाणी बसलं आहे, त्यांना न्याय मिळावा, आपले पैसे परत मिळावेत, जे सावकारी गुन्हे अ, सावकारी आहेत त्यांच्यावरती गुन्हा दाखल व्हावा ही या अ, सर्वसामान्य कुटुंबाची मागणी आहे. तसेच जीवास काही धोका निर्माण झाला तर प्रशासन याला जबाबदार राहील असं देखील या कुटुंबियांनी आपल्याला सांगितलेलं आहे. न्यूज मराठीसाठी सलमान जमादार, कोल्हापूर.